नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दिनांक अठरा जूनला pm किसान योजनेचा सतरावा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि मित्रांनो या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. मात्र या शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये येणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार येणार आणि केव्हा येणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच या pm किसान योजनेसंदर्भात असेच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आज देशातील तब्बल नऊ कोटी तीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांना pm किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि हा सतरावा हप्ता मित्रांनो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशच्या वाराणसी जिल्ह्यातून लाभार्थ्यांना डी बी टी अंतर्गत थेट ऑनलाईन पद्धतीने डायरेक्ट बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तसेच मित्रांनो काही लाभार्थ्यांच्या खात्यात दोन हजार ऐवजी सहा हजार रुपये येणार आहेत. तर ते कसे येणार? तर पहा, ज्या लाभार्थ्यांनी सोळाव्या हप्त्यावेळी आपली ई के वाय सी केलेली नव्हती, मात्र यावेळी त्यांनी जर ई के वाय सी करून घेतली असेल तर त्यांच्या खात्यामध्ये हा चालू सतरावा हप्ता आणि मागील एक दोन पेंडिंग हप्तेसुद्धा जमा होणार आहेत. मित्रांनो तुम्ही पण ई के वाय सी केलेली नसेल तर आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत जर तुम्ही ई के वाय सी करून घेतली तर तुमच्यासुद्धा खात्यात चालू हप्ता व मागे जर काही हप्ते मिळाले नसतील तर ते पण हप्ते येऊन जातील. आणि मागे काही दिवसांपूर्वीच pm किसान योजनेच्या अधिकाऱ्यांकडून हे सांगण्यात सुद्धा आले होते. तर अशा प्रकारे मित्रांनो आज संध्याकाळी पाच वाजता pm किसान योजनेचा सतरावा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे वितरित केला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी केलेली असेल त्यांचे मागील पेंडिंग हप्तेसुद्धा त्यांना मिळणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.